Shri Swami Samarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पितृपक्ष हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. हा तो काळ आहे जेव्हा आपण आपल्या पितरांना स्मरतो, त्यांच्या आठवणींना उजाळा देतो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करतो. आपण कितीही प्रगती केली तरी आपल्या आयुष्याचा पाया हा आपल्या पूर्वजांवरच उभा असतो. त्यांच्या कष्टामुळेच आपण आज सुखसोयींमध्ये जगतो. म्हणूनच पितृपक्ष म्हणजे फक्त कर्मकांड नव्हे, तर कृतज्ञतेची खरी जाणीव आहे. शास्त्रात सांगितले आहे, पितरांचे आशीर्वाद मिळाले तरच संतती प्रगती करते. जर पितरांची नाराजी असेल तर जीवनात कितीही प्रयत्न केले तरी अडचणी, संकट आणि अडथळे सतत येत राहतात. यालाच आपण पितृदोष म्हणतो. पितृदोषामुळे घरात कलह वाढतो, अपत्यप्राप्ती उशिरा होते, आर्थिक समस्या सतावत राहतात आणि मनशांती हरवते. आपण हेच दोष नष्ट करण्यासाठी शास्त्रात अगदी सोप्या पण प्रभावी उपायांचा उल्लेख आहे. भारतीय परंपरेत गाय ही केवळ प्राणी नाही, तर माता मानली जाते. गायीच्या शरीरात तेहतीस कोटी देवतांचा वास आहे, असं पुराणात सांगितलं आहे. गाईला अन्न देणे म्हणजे थेट देवतांना अन्न अर्पण करणे आणि पितरांपर्यंत ते अन्न पोहोचवणे. म्हणूनच पितृपक्षात गाईला अन्न देणे हे एक अत्यंत पवित्र उपाय मानला जातो. मित्रांनो, पितृपक्षात उपाशी राहिले तरी काही हरकत नाही, पण फक्त गाईला नक्की या दोन वस्तू खाऊ घाला. पहिली म्हणजे गूळ आणि दुसरी म्हणजे गहू. गूळ हा गोडवा आणि आनंदाचं प्रतीक आहे. गहू हा समृद्धी आणि पोषणाचं प्रतीक आहे. जेव्हा आपण गाईला गहू आणि गूळ अर्पण करतो तेव्हा तो अर्पण थेट आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो. या कृतीमुळे पितरांची आत्मा संतुष्ट होते आणि त्यांना शांती मिळते. ते आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. हा साधा उपाय केल्याने घरातील अडचणी कमी होतात, आर्थिक संकटातून सुटका होते, रोजगारी आणि व्यवसायात अडथळे दूर होतात, घरात प्रेम, ऐक्य आणि शांतता निर्माण होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सात पिढ्यांचा पितृदोष नाहीसा होतो. आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळाले की घरात सुखसमृद्धीचा मार्ग मोकळा होतो. मित्रांनो, पितृपक्षात फक्त तांदूळ, पाणी किंवा पिंडदान करणे हेच महत्त्वाचे नाही. मनापासून प्रार्थना करणे, कृतज्ञता व्यक्त करणे आणि गाईला अन्न देणे हे देखील तितकेच आवश्यक आहे. विश्वास ठेवा, जेव्हा आपण गाईला प्रेमाने गूळ, गहू खाऊ घालतो तेव्हा आपले पितर आनंदित होतात, आपल्यावर आशीर्वादांची बरसात करतात आणि स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनातील सर्व संकटे नाहीशी होतात. श्री स्वामी समर्थ.